आज लातूर येथे गेल्या बारा दिवसापासून दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेले आमचे समाज बांधव आणि चळवळीचे सहकारी चंद्रकांत हारा चंद्रकांत हजारे आणि अनिल भाऊ गोयकर या दोन्हीही मल्हार मावळ्याची सदिच्छा भेट घेण्यासाठी आम्ही हिंगोलीवरून माझ्यासहित आमचे नेते दिनकररावजी कोपरे, पंजाबराव हराळ पाटील हे आलो आहोत. मित्रांनो, इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षाची समाजाचा ज्वलंत प्रश्न जो आरक्षणाचा आहे, तो तो प्रश्न कुठेतरी मागे पडत असताना समाजाच्या वतीनं आज वेगवेगळ्या जी- ठिकाणी, उदाहरणार्थ पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले सहा बांधव, तसेच लातूर येथे बसलेले दोन समाज बांधव आणि या दोघांचंही हे दुसरं उपोषण आहे. याच्या अगोदरही.